कोरेगावात चाक पायावरून गेल्यानं मुलीचा मृत्यू, पोलिसांकडून ट्रॅक्टर ट्रॉली जप्त, पळून गेलेल्या चालकाविरोधात गुन्हा दाखल. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहर पंचायत समिती कार्यालयासमोर ट्रॅक्टरचं चाक आफरीन मुलानी या मुलीच्या पायावरून गेल्यानं तिचा मृत्यू झाला. आफरीन सादिक मुलानी, वय बारा, राहणार कुमठे असं मृत मुलीचं नाव आहे. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन पळून गेला. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकाच्या विरोधात रात्री नऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून अपघातग्रस्त ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करून चालकालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. सादिक मुलानी बुधवारी नाताळनिमित्त सुट्टी असल्यानं ते आपली बारा वर्षीय कन्या आफरीन हिला घेऊन कोरेगाव शहरात दुचाकीवरून आले होते. शहरातील आपलं काम आटोपल्यानंतर घरी जात असताना पंचायत समिती कार्यालयासमोर अलंकार बँगल स्टोअर्स या दुकानासमोर उभे होते. त्या दरम्यान ट्रॅक्टर चालक ट्रॉली घेऊन निघाला होता. या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या बाजूचा धक्का दुचाकीवर बसलेल्या आफरीन हिला लागला आणि ती रस्त्यावर खाली पडली. तिच्या डाव्या पायावरून ट्रॉलीचं चाक गेल्यानं ती गंभीर जखमी झाली. तिला कोरेगावातील खासगी रुग्णालयात उपचारार्थ हलवलं, मात्र प्रकृती गंभीर असल्यानं तिला सातारच्या जिल्हा रुग्णालयात व नंतर पुण्याच्या ससून रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आलं. ससून रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची तपासणी केली असता तिचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं. या प्रकरणी सादिक मुलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी चिमणगाव येथून ट्रॉली जप्त केली. या प्रकरणी चालक कृष्णा बाबासाहेब मुंडे, राहणार चारदरी, तालुका धारूर, जिल्हा बीड याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतला आहे.